Ahmednagar जिल्हा न्यायालयामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांना अहमदनगरच्या जिल्हा न्यायालयामध्ये वकिलांशी संवाद साधण्यासाठी आला असताना त्यांनी हिंदू धर्मसंदर्भात वक्तव्य केलं होतं. त्याचा विरोध करण्यासाठी यावेळेस मनसे नेत्या अनिता दिघे आणि शिवसेनेच्या माजी जिल्हाध्यक्ष स्मिता अष्टेकर यांनी सुषमा अंधारे यांच्या अंगावर धावून जात त्यांना न्यायालयातून बाहेर जाण्याचं सांगितलं आणि यावेळेला न्यायालयाच्या आवारात मोठी गर्दी जमा झाली होती.
हिंदू धर्माची विरोधी. राम वनवासाला गेला तर सीता कशी गरोदर राहिली? ही झापी हिंदू आहे का? ही हिंदूच्या नावावर कलंक आहे, कलंक.
कुठल्या तांदूळासारखी झाली बा? ह्याच्या आधी थोबाड कसं वाकडं करू करू बोलत होती ना.
हे असं म्हणताय, काही झालेलं नाहीये. एक लक्षात घ्या, मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद अभियान चालू आहे. या मुक्त संवादामध्ये आम्ही डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, शिक्षक, वारकरी, कवी, साहित्यिक, बुद्धिजीवी, शेतकरी, महिला अशा सगळ्यांशी बोलत आहोत. आणि ते बोलत असताना जेव्हा आम्ही इथपर्यंत आलो तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की राहुरीमध्ये एका वकील दाम्पत्याची हत्या झालेली आहे आणि त्यावरून ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्टची चर्चा चालू आहे. सो ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्टच्या संदर्भाने अहमदनगरच्या संपूर्ण बार असोसिएशनने एक मोठं आंदोलन केलं. माझा लॉशी संबंध आहे म्हणून मी या सगळ्या वकील मंडळींना भेटायला आले. आता तुम्हाला जे वाटतं की अरे काय घटना झाली वगैरे, तर घटना वगैरे काही झाली नाही. एक कुणीतरी मनसेच्या बाई होत्या, काय मनसे म्हणजे काय काय असतं ते, हा MAHARASHTRA काहीतरी MAHARASHTRA नवनिर्माण सेना नावाचा काहीतरी पक्ष आहे, तर त्या पक्षाच्या एक बाई होत्या आणि मग त्या बाई अशा फार त्यांच्या परीने अटेन्शन सीकर करत होत्या. पण असं काही नाही, आम्ही तासभर खूप छान चर्चा केली, सगळ्या वकिलांशी चर्चा केली आणि सगळ्या वकिलांनी त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी सांगितल्या. चॅरिटी ट्रस्टमध्ये असणारे वकील असतील, फॅमिली कोर्टचे वकील असतील, वकिलांचं रिनोव्हेशन असेल, नवीन सायटेशन, नवीन अपडेशन, ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट, या सगळ्या संबंधाने आम्ही छान हेल्दी चर्चा केली. That's all.
Sushma ताई तुम आगे बढ़ो.
आत आल्या, परंतु 5 मिनिटात ते सगळं सॉल्व्ह झालं आणि त्यानंतर तब्बल 40 मिनिटं आम्ही अत्यंत चांगली फ्रेंडली चर्चा केली, विदाऊट एनी पॉलिटिकल इंटरेस्ट, फक्त आणि फक्त ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट वरती काय बोलता येईल, काय भूमिका मांडता येईल यासाठी म्हणून आजची ही चर्चा होती. इतकंच.
अर्वाच्य भाषा वगैरे देखील केली आहे, काहीतरी शिवेगाळ केली आहे असं देखील बोल.
नाही, मी तर ऐकली नाही बाबा असं काही. आणि काय आहे माहित आहे का, पृथ्वीचा आकार केवढा, ज्याच्या त्याच्या डोक्या एवढा. सो ज्याचा जसा बुद्ध्यांक असेल तो त्या पद्धतीने रिॲक्ट होईल. सो मला नाही वाटत की मी त्याच्यावरती फार काही भाष्य करावं.
विरोध करायचं कारण काय होतं मॅडम?
नाही, अरे मला माहितीच नाही. ते काहीतरी 2-3 मिनिटं त्या बाई बडबडल्या, नंतर पोलीस आले, त्या बाईंना बाजूला घेऊन गेले. परंतु जे आमचं काही जे चालू होती चर्चा ती फक्त आणि फक्त ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट साठी चालू होती. कदाचित त्या बाईंना एक जास्तीचं काय म्हणता येईल मीडिया फुटेज हवं असेल किंवा कदाचित त्या अटेन्शन सीकर असतील. थोडीशी कधी कधी स्टंटबाजी करणं गरजेचं असतं पक्षाला किंवा काही लोकांना दाखवण्यासाठी, त्यातला काही प्रकार असू शकतो. मला याच्यापेक्षा काही फार माहिती नाही.
तरी बाई येत आहे आणि तिच्या मागं 25-30 लोकांचा मॉब आहे.
आतमध्ये.
आणि त्यावेळेस विचारलं असता आम्हाला कळलं की ही सुषमाबाई अंधारे येत आहे. त्यावेळेस मी अध्यक्षांना फोन लावला की जर असेल राजकीय लोक इथे येत असेल तर तुम्ही परमिशन दिली का? त्यावेळेस अध्यक्षांचं म्हणणं आलं की मी परमिशन दिलेली नाही आहे आणि मी त्यांना येऊ नको असा मेसेज केलेला आहे. पण तरीही तिची आडदंडशाही ती आमच्या बार रूमला आलेली आहे आणि बार रूमला आल्यानंतर बराच वेळ ती आतमध्ये राहिली आणि आतमध्ये राहिल्यामुळं लोकांचे सगळ्या वकिलांचे कामकाज ठप्प झालेले होते, कारण पोलीस जाऊ देत नव्हते वकिलांना आतमध्ये. आणि जर तू अशा कायद्यात राहणाऱ्या लोकांच्या याच्यात येऊन जर असे अकायदेशीर जर हे करत असेल तू, तर हे खपून घेतल्यात जाणार नाही. जिने आमच्या हिंदू देवदेवतांबद्दल म्हणजे इतक्या घाणेरड्या लेवलला वक्तव्य केलं तर एक हिंदू म्हणून मी सहन करणार नाही. कारण तू जर कायद्याचंच उल्लंघन करत असेल तर कायदा आम्हालाही कळतो कसा उल्लंघन करायचा तो. पण आज जर तू जिल्हा न्यायालयाच्या आवारात येऊन जर अशा अशा प्रकारचं तू जर करत असेल तर इथली कायदा आणि सुव्यवस्था पूर्ण ढासळलेली आहे. जर एखादा राजकीय लोक ज्या उद्धव ठाकरे गटात जर घेत असेल तर तू वॉशिंग मशीनमध्ये नाही धुवून आलेली आहे, तुला हे माफच केलं ना, म्हणून मी तिला शिव्या दिल्या. बाई म्हटलं तू बाहेर निघ, नाही तर तंगड्या तुझ्या हातात दिल्या जाईल. पण पोलिसांनी तिला हे करण्याऐवजी मलाच अडवलेलं आहे. हे पोलिसांचं कोणतं हे आहे? पोलीस स्टेशनला आम्ही कधी धिंगाणा घालत नाही. आम्ही आजपर्यंत पोलीस स्टेशनला जाऊन असं कधी वक्तव्य केलेलं नाही किंवा असा धिंगाणा घातलेला नाही. तुम्ही जर कोर्टात येत असाल तर तुम्ही पहिले प्रधान जिल्हा न्यायाधीशाची परमिशन घेतली का? तुम्ही बारची परमिशन घेतली का? या शिवसैनिकांना कोणी आतमध्ये येण्याचा सल्ला दिला?
मी स्मिता आष्टेकर, शिवसेनेची माजी जिल्हा प्रमुख नगर दक्षिण आणि माजी नगरसेविका कॅन्टोन्मेंट बोर्ड.
आज मी संघटनेचं गेली 30 वर्ष झाले निष्पाप निस्वार्थपणे काम करत आले. हे बाळासाहेब ठाकरे होते ना तेव्हापासून मी संघटनेचं काम करते. अनगिनत केसेस 5 वेळा तडीपार या संघटनेसाठी मी झाले, हे सगळं वरपर्यंत माहिती आहे. माझ्या तडीपारीमध्ये पण या लोकांनी मला सांभाळलंय. उद्या यांचे स्टेटमेंट काय येणार आहे ते मला माहिती आहे. कोण आम्ही या बाईला ओळखत नाही, त्याची साक्ष देण्यासाठी सांगते. सोनाईच्या सभेत मीच होते ती घोषणा देणारी, हा स्मिता आष्टेकर. दुसरी गोष्ट, ही जी अंधारे बाई, हे वैयक्तिक त्यांनी कोणत्या राजकारणासाठी तिला घेतलं, काय केलं, आम्हाला काही घेणं नाही. पण मी एक कट्टर हिंदुत्ववादी पहिले महिला आहे. जे बाळासाहेब ठाकरे हिंदुत्वासाठी भांडायचे ना, ती मी स्मिता आष्टेकर हिंदुत्वासाठी भांडणारी आहे. आणि ही अंधारे बाई जे बोलली की राम जो वनवासाला गेलता तर तुमची सीता गरोदर कशी राहिली, हा तुमचा हनुमान उडत गेला सीताला आणायला, मग ते दगड टाकीत कमून आला रे बोले समुद्रात दगड टाकीत, आणि काय त्या बाया बोले अनवाणी पायाने चालत्यात, अनवाणी बगर बिगर चपलेच उपवास करत्यात, पोटाला मारत्यात, अशी भाषा ह्या कुत्रीने वापरली. म्हणजे आमच्या नवरात्राच्या घटाचा तिने अंबाबाईचा अपमान केला. हे आम्ही कदापि सहन करणार नाही. आज मी सांगते, हे बाळासाहेब असते ना, या बाळासाहेबांनी पण ते मान्य केलं नसतं. हा तिचा निषेध आहे. ती आज नंतर माझ्या जिल्ह्यात, माझ्या इथं शहरात येऊन द्या, तिला मी ठोकणार. दुसरी गोष्ट, हे जे कोण तिच्या मागं लोचट शिवसैनिक फिरत होते ना, थुये त्यांची जिंदगी. तुम्ही हिंदुत्व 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 धरून त्या संघटनेत मध्ये आले होते, काम करत होते, आणि तिच्या मागं तुम्ही आज फिरता, काल आलेल्या बाईच्या मागं फिरता, लाजीरवाणी गोष्ट आहे, लाजीरवाणी. तिला मी ठोकणार. 2008 ला मी एक कांड केला होता, मारली होती एक सभापती, त्याच्याही पेक्षा बेकार मी आणणार. जय हिंद, जय MAHARASHTRA.
हा, म्हणजे तुम्ही विरोध याच्यासाठी केला की त्यांनी हिंदू देवदेवतांचा अपमान केला.
अपमान केलेला आहे तिने. ती कुणीतरी मला परत फोनवर बोललं आणि मी माझ्या मनाने एकटी नाही आले. मी पक्षाच्या जिल्हा प्रमुखाला परवा सांगितलेलं आहे, दादा तिला शहरात जिल्ह्यात घेऊन येऊ नको. ते म्हणले मी आजारी आहे, माझं ऑपरेशन झालं. शहर प्रमुखाला म्हणलं नको दादा, मी येडी आहे, तुम्हाला माहिती आहे माझ्या धर्माविषयी बोलली, आणू नका. त्यांनी ऐकलं नाही. 1:30 वाजता तिथं छत्रपतींना ती छत्रपतींविषयी बोललेली बाई, त्या जरांगे पाटील तिथं अरे या मराठ्यांसाठी उपाशी मारतात, त्यांच्याविषयी घाण बोलली ही बाई. तिला लाज आहे का लाज? हे अक्षरशः ती कोणत्या संघटनेवर थुकावं का आता लाज वाटायला पाहिजे. लागले आम्हाला शिवसेनेचं काम करायला, लाज वाटायला पाहिजे, लाज.